मिरजेत कर्नाटकातील चालकाने मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगाने चारचाकी चालवत तीन पुरुष, एक महिला आणि दोन गाढवांना उडवले. यात एक महिला आणि एक पुरुष जखमी झाले आहेत, तर दोन गाढवांचा मृत्यू झाला आहे. नंतर चारचाकी रस्त्याच्या कठड्याला धडकली असून मोटारीचा पुढचा भाग पूर्णपणे फुटलेला आहे. मिरज ते कोल्हापूर रस्त्यावर हा अपघात झाला. घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी चालक लालू नदाफला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं. महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी चालक लालू नदाफला ताब्यात घेतलं असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. कर्नाटकमधील शिरपूर येथील चालक लालू नदाफ I twenty या चारचाकी मोटारीतून मिरजमार्गे कोल्हापूरला चालला होता. उत्तमनगर जवळील रेल्वे उड्डाण पुलाजवळ दुचाकीवर असलेल्या पुरुष आणि महिलेला पहिल्यांदा चारचाकीने उडवले. त्यानंतर काही अंतर पुढे गेल्यानंतर दोन युवकांना चारचाकीने उडवले. पुढे रस्त्याच्या कडेला असलेल्या दोन गाढवांना जोरदार धडक दिली. त्यानंतर कोल्हापूर रस्त्यावर पुलाच्या खालील रस्त्याच्या कठड्याला चारचाकी गाडी जोरदारपणे धडकली. मोटारीचा पुढचा भाग पूर्णपणे फुटलेला आहे. या अपघातात एक महिला आणि दोन युवक जखमी झाले आहेत, तर दोन गाढवांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान अपघातानंतर चारचाकी लालू नदाफला महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी ताब्यात घेतला आहे.